केंद्र सरकार आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार, अमित शहा यांनी सविस्तर माहिती दिली. मित्रांनो बघू शकता, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज शिर्डी दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार याबद्दल महत्त्वाचे मोठे वक्तव्य केले. नेमके काय म्हटले आणि शेतकऱ्यांना किती रुपये नुकसान भरपाई मिळणार, म्हणजेच जवळपास शेतकऱ्यांना पंचवीस हजार ते सत्तर हजार रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई मिळणार अशी घोषणा केली. पण कधीपर्यंत मिळणार आणि कशी मिळणार याबद्दल आपण सविस्तर माहिती समोर बघूया. राज्यातील मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावे अशी मागणी होत होती. तसेच केंद्र सरकार देखील काही मदत जाहीर करील का करणार का असा सवाल विरोधक विचारत होते. आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा शिर्डी दौऱ्यावर होते. त्यावेळी अमित शहा यांनी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याबाबत महत्त्वाचे मोठे वक्तव्य केले. मित्रांनो, राज्य सरकारने केंद्र सरकारला पंचनाम्याचा सविस्तर अहवाल पाठवावा असे कोण म्हणले? केंद्रीय गृहमंत्री यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विचारणा केली. जर राज्य सरकारने पंचनाम्याचा सविस्तर अहवाल जर पाठवला त्यानंतर पंतप्रधान मोदी लगेच मदत जाहीर करतील अशी माहिती अमित शहा यांनी दिली. आज नगरमध्ये आलो आहे. खरी ही भूमी सहकार क्षेत्राची पंढरी मानली जाते, पण याचा मूळ उद्देश ते आपल्याला माहिती आहे, विठ्ठलराव विखे पाटील आहे. हे सर्व काही असू द्या, पण आपल्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी काहीतरी मदत झाली पाहिजे, याबद्दल मी महत्त्वाचं बोलणार आहे असे अमित शहा यांनी म्हटले. यावर्षी महाराष्ट्रात अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. जवळपास साठ लाख हेक्टरपेक्षा जास्त शेत शेती पिकाचे नुकसान झाले. दोन हजार पंचवीस सव्वीस केंद्र शासनाने शेतकऱ्यांना सहकार क्षेत्र म्हणून घोषित केले, पण महाराष्ट्राच्या वाट्याला ओला दुष्काळ तसे अतिवृष्टीसाठी एकतीसशे बत्तीस कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने दिले आहे. त्यामधील सोळाशे एकतीस कोटी रुपये एप्रिलमधले नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाटप होणार आहे असे शहा म्हटले. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनेही उपाययोजना करत आहेत. बावीसशे पंधरा कोटी फंड हा याच्या अगोदर सेंट्रल गव्हर्नमेंटने महाराष्ट्र शासनाला दिला आहे. यामध्ये जवळपास दहा हजार रुपये प्रति रक्कम आणि पंचवीस किलो धान्य असे महाराष्ट्र शासनाने वाटप केले आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे किंवा ज्यांच्या शेतामध्ये पाऊस साचला, पाणी साचले, अशा शेतकऱ्यांना तात्काळ दहा हजार रुपयाची मदत देण्यात यावी अशी माहिती म्हणजे अशा सूचना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज दिल्या मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना तात्काळ दहा हजार रुपये मदत मिळणार आहे आणि त्यानंतर पंचनाम्याचा अहवाल गेल्यानंतर शेतकऱ्यांना पुढील मदत मिळण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे, अशी माहिती आज त्यांनी शिर्डी येथे दिली. त्यामुळे सरसकट शेतकऱ्यांना दहा हजार रुपये मिळणार मित्रांनो.